भारत पाकिस्तान युद्धाला अमेरिकेच्या मध्यस्थी केल्यानंतर युद्धविराम मिळालं, परंतु त्यानंतर 3 तासामध्येच पाकिस्तानने सीज करार तोडला आणि पुन्हा भारतावर हवाई फायरिंग चालू केली, ड्रोननी हल्ले केले. यानंतर आता सोशल मीडियावर खूपच NARENDRA MODI यांना ट्रोलिंग केली जात आहे. indira gandhi जे माजी पंतप्रधान होते त्यांचीही बऱ्याच जणांना आठवण होत आहे. बऱ्याच जणांनी असे ट्विट केले आहे की एक महिला असून indira gandhi यांनी अमेरिकाला नाकावर टेचून पाकिस्तानचे 1971ला 2 तुकडे केले होते, ज्यामध्ये एक तुकडा आत्ताचा बांगलादेश आहे. अनेकांनी indira gandhi यांचे जुने भाषण व्हायरल केले, ज्यामध्ये indira gandhi म्हणत आहे, अमेरिका जो एक देश आहे तो 3000-4000 मैल भारतापासून लांब आहे, तो आपल्याला अक्कल शिकवू शकत नाही आपल्या प्रश्नामध्ये. तसंच अनेकांचं म्हणणं आहे की NARENDRA MODI यांनी 7 जन्म जरी घेतले तरी ते indira gandhi सारखे निर्भयपणे निडरपणे भारताचं नेतृत्व पाकिस्तान विरुद्ध करू शकत नाही. काय वाटतंय सगळ्या या ट्विट्सबद्दल तुम्हाला कमेंट करा.